नमस्कार. आता कलाला तर कळलं आहे की नैना हे खोटं पोट लावत होती आणि नैना खोटं बोलत होती. ते सांगण्यासाठी ती अद्वैतकडे येते, पण त्याआधीच रोहिणी सगळा बॉम्ब फोडते. कलाला आता खूपच भीती वाटत असते. कलाला काय करावं ते समजत नसतं. त्यानंतर आबा म्हणतात, रोहिणी आता तू नैनाची ओटी भरून घे. तेव्हा रोहिणी म्हणते, हो मी भरते नैनाची ओटी, पण त्याआधी उघड करते हिची नाटकं खोटी. असं म्हणून रोहिणी ही नैनाने पोटाला बांधलेली उशी काढून फेकून देते. आता सगळ्यांसमोर नैनाच्या खोट्या पोटाचा पर्दाफाश झालेला असतो. आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आबा तर खालीच कोसळतात. अद्वैत, संगीता, दिनकर, काजल, सोहम सर्वच जण हादरून जातात. सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. संगीता तर चक्कर येण्यासारखंच होतं तिला तर. तेव्हा सरोज म्हणते, काय गं ए, आमच्या चांदेकरांची घोर फसवणूक केली आहेस तू, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अगं का का असा खोटेपणा केलास? आता मात्र नैना घाबरते आणि काय करावं आता, मी यातून सगळ्यातून सही सलामत कशी सुटू? मला नाहीतर ही लोकं शिक्षा करतील, इथून हकलून देतील. एवढं ऐशो आरामाचं जीवन मला परत त्या खऱ्यांच्या घरी मिळणार नाही. नाही नाही, मला इथून जाता कामा नये, मला यांनी बाहेर काढता कामा नये. म्हणून नैना म्हणते, मला हे सगळं या कलाने करायला सांगितलं होतं, तिच्या सांगण्यावरूनच मी हे नाटक केलं. आत्ता मात्र नैनाचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता मात्र कलाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कला रागाने पुढे येते आणि नैनाच्या सनसनीत चार पाच थोबाडीत मारते आणि म्हणते, बंद कर तुझी ही नाटकं. ताई म्हणून तुझ्याकडून कधी अपेक्षा नव्हत्याच, पण बाई म्हणून तू आज नजरेतून पडलीस. काहीही खोटे आरोप करू नकोस, असं काहीही खोटं सहन करणार नाही ही कला. असं म्हणून परत ती नैनाला ढकलून देते. आता मात्र सर्वच चांदेकर हादरतात. संगीता तर चक्कर येऊन पडते. लगेच अद्वैत पुढे येतो आणि म्हणतो, नैना लाज नाही वाटली तुला असं करायला? तेव्हा राहुल म्हणतो, थांबा सगळ्यांनी, हिचा काय बंदोबस्त करायचा ना ते मी बघतो. आता ही या घरात राहणार नाही, हिने मला फसवलं. आणि राहुल हा नैनाच्या हाताला पकडतो आणि भर डोहाळे जेवणातून फरफटत फरफटत घराबाहेर ढकलून देतो.
आहे.
नैना ही राहुलच्या पायाशी पडते आणि म्हणते, प्लीज राहुल असं करू नकोस, मला या घराबाहेर काढू नकोस, खरंच माझं चुकलं, अरे खरंच माझं चुकलं आहे, मी असं नको करायला पाहिजे होतं. राहुल काही ऐकत नाही, तिला ढकलून देतो बाहेर आणि तिच्या तोंडावर दार लावून घेतो आणि संगीताला खूप काही बोलतो. आता संगीता मात्र खाली चक्कर येऊन पडते आणि कला जाऊन तिला लगेच पाणी देते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.